आणि मनसेच्या युतीबाबत जवळपास निश्चित झाल्याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. मात्र या युतीसाठी sharad pawar अनुकूल असतील का, असा सवाल उपस्थित होतोय. कारण हायकमांडशी चर्चा करून Raj Thackerayंबाबतचा निर्णय घेऊ असं congressनं जाहीर केलं होतं. याबाबत ABP माझानं ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Rautांशी खास बातचीत केली आहे. Sharad Pawarांना युतीची काहीही अडचण नाही असं Rautांनी स्पष्ट केलंय. Mumbaiमध्ये मनसे आणि शिवसेना एकत्र लढण्याची शक्यता आहे असंही Sanjay Raut यांनी म्हटलंय.
Mumbaiमध्ये ताकद ही शिवसेनेचीच आहे. 100% ताकद ही विरोधी पक्ष म्हणाल तर शिवसेनेची आहे. भारतीय जनता पक्षाकडे एक विशिष्ट वर्ग आहे आणि पैसे आहेत आणि सत्ता आहे. Mumbaiवर पगडा मराठी माणसाचा होता आणि राहील, तो त्यांना नष्ट करायचा आहे. त्याने सातत्याने ते प्रयत्न सुरू केले, तो आम्हाला टिकवायचा आहे. आणि हे काम फक्त Raj Thackeray आणि माननीय Uddhav thackeray हे दोन बंधू एकत्र आल्यावरच आपल्याला करता येईल, हे Congressलाही माहिती आहे. मला असं वाटतं की sharad pawar साहेबांचा काय विषय तसं अडचणीचं नाही आहे, त्यांना Maharashtraच्या भावना माहिती आहेत. आणि दिल्लीतलं जे हायकमांड आहे, राहुलजी असतील, Congressचे अध्यक्ष असतील, Mumbai Maharashtraत काय चाललं ही जशी आम्ही माहिती देतो दिली, तसं Congressचं राज्यातलं नेतृत्वही त्यांनाही माहिती देत असतं किंवा दिली असेल. विषय फक्त Mumbai महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांचा आहे. आम्ही india block म्हणून एकत्र आहोत, आम्ही mahavikas aghadi म्हणून एकत्र आहोत. आतापर्यंत maharashtra नवनिर्माण सेनेनं निवडणुका स्वतंत्रपणे लढल्या, त्यांनी कोणाबरोबर युती केली असं मला दिसलं नाही. त्यांची प्रथमच युती शिवसेनेबरोबर होण्याची शक्यता आहे.